कुठून आला तुम्ही?
हो मयूर सर, तुमचा हिरवा कलर शुभम सरला लावा तिकडे.
त्याचबरोबर माझे बालमैत्रिणी, मित्रांनो, आजचा हा होळीचा जो सण आहे, होळी या शब्दाचा त्याचा अर्थ समजला आहे. होली अर्थात जे वात बीत गई, बीती सो बिंदी. जसा जीवनामध्ये अशा काही प्रसंग गोष्टी असतात की मनुष्य त्या गोष्टीला आपल्या मनामध्ये दडून ठेवतो आणि ज्यावेळेस ज्या व्यक्तीच्या संदर्भात ती गोष्ट असते तो वारंवार त्या व्यक्तीच्या सानिध्यात आल्यानंतर त्याला ती गोष्ट पिंच करत असते, दुःख देत असते. मग एखाद्या गोष्टीला पकडून ठेवणं, प्रसंगाला पकडून ठेवणं अर्थात स्वतःला दुःखी करण्याचं ते एक मूळ कारण आहे. जसं होळीमध्ये होळी जाळल्या जाते, कुठली गोष्ट जाळल्यानंतर तिचं परिवर्तन होत असतं. जसं शुद्ध सोनं बनवण्यासाठी त्याला अग्नीच्या प्रक्रियेतून जावं लागतं, तसं ही होळी हा एक सुंदर सण आहे ज्याच्यामध्ये आपल्याला बीती सो बिंदी करायचं. अर्थात आपल्या जीवनामध्ये कोणासोबत कटू व्यवहार झाला असेल, वादविवाद झाला असेल, अशा मनात काही गोष्टी दडलेल्या असतील कोणाप्रती, तर आजच्या या शुभ मुहूर्तावर अशा या पिंच करणाऱ्या गोष्टीला किंवा दुःख करणाऱ्या गोष्टीला आपल्या पूर्णतः विदाई द्यायची.
सर, थांबा की.
होली अर्थात त्याला पूर्णतः पूर्णविराम द्यायचा आणि त्यांच्याशी आपला संवाद श्रेष्ठ साधून एक नवीन जीवनाला आपल्याला वाटचाल करायची.
थांबा हो. सर, सर, थांबा की. भाषण देणार.
होली म्हणजे शुद्धतेचं प्रतीक आहे. होली म्हणजे जी गोष्ट होऊन गेली त्याला परत जीवनामध्ये रिपीट न करणं अर्थात होळी आहे.
अरे वा.
घेऊन जा, तिकडे घेऊन जा.
हा हा हा, हे बघा बरं, होळी होळी राहते.
पुढे एकच रंग कलर, तुम्ही घ्या हिरवा. लावा द्या. होळी घ्या, हा, चला चला, मॅच करून घ्या. पुढे आले. हे टाका मग. हा, बस बस. चला चला, चहा घेऊ तिथे.
तुम्हाला एक खूप याचं हे आहे,
आज आपण या ठिकाणी होळीच्या सणाच्या निमित्तानं या ठिकाणी या शाळेमध्ये जे आपले मुकबधीर विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना च्या सोबत आपण या ठिकाणी होळीचा सण साजरा करत आहोत. होळी या सणाला आपल्या एक वेगळं स्थान आहे. होळी हा आपले जे हिंदू धर्मातले सण आहेत ते सर्व सण ऋतूच्या प्रमाणात हे बदलत असतात आणि अशा या सणाच्या निमित्तानं सर्वजण आपण एकत्र आलोत आणि ह्या सर्व या चिमुकल्यासोबत आपण एक आगळी वेगळी होळी या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. याबद्दल मला आमच्या मित्र आमचे बेग सर, त्याचबरोबर एमेकर सर आणि सर्व हे आमचे आजी माजी जे सैनिकी संघटना आहे त्यांचे सर्व बंधू आणि भगिनींना या ठिकाणी हा सण या
आमचं भाग्य गेल्या हे आमचं दुसरं वर्ष आहे. या मुकबधिरी मुलांसोबत होळीचा सण साजरा करण्यासाठी जे आयोजन केले होते तसे आमचे एमेकर सर आणि पत्रकार बांधवांनी आम्हाला 2 वर्षापासून या आगळ्या वेगळ्या सण साजरा करण्याच्या संधीमध्ये आम्हाला संधी उपलब्ध करून दिली आणि 2 वर्षापासून आम्हाला इथं येण्याचं भाग्य मिळत आहे, म्हणून मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि होळीच्या दिनानिमित्त सर्व मुकबधिरी आमच्या बालकांना, सर्व इथल्या शिक्षक वर्गांना आणि सर्वांना मी माजी सैनिक संघटनेच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
करत असाल, आनंद जर भेटत असेल तर या ठिकाणी आल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने आनंद मिळतो. कारण या ठिकाणी असे बालक आहेत ज्यांची वाचा अंतकरण बोलून दाखवत नाहीत, पण त्यांच्याकडे बघितल्याच्या नंतर आपलं अंतकरण कुठेतरी मुख्याला वाचा फुटते तसं म्हणायला काही हरकत नाही. म्हणून या ठिकाणी आल्याच्या नंतर खूप मन भरून आलं. आदरणीय आमचे दिगंबररावजी वाघमारे सर असतील, यांच्या माध्यमातून बऱ्याच वर्षापासून हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा होत असतो. आम्हाला आमचं भाग्य की आम्हाला त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी यायला मिळत असतं. आणि या ठिकाणी सर्वजण ज्या पद्धतीनं जसं जमल तसं त्यांना आपण मदत केली, त्यांच्यासोबत होळी खेळण्यासाठी कलर लावला, हार दिलेत, फार अंतःकरणातून मन भरून आलं. आणि सर्वांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो की आम्हाला या ठिकाणी आल्याच्या नंतर आपण आमचा सन्मान केला त्याबद्दल सुद्धा आपला आभार व्यक्त करतो. पुन्हा संस्थेचं आभार व्यक्त करतो, थांबतो. पुन्हा एकदा रंगपंचमी.
धन्यवाद मयूरजी सर. मयूर कांबळे हे आमचे युवा पत्रकार आहेत. त्यांच्या प्रेरणेने अनेक तरुण या ठिकाणी पत्रकार क्षेत्रामध्ये धडाडीने काम करत आहेत. मयूर सरांनी या शाळेला, या लेकरांना, चिमुकल्यांना आणि या कार्यक्रमाच्या आयोजकांना, संयोजकांना शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांच्या पत्रकार संघाच्या वतीने आणि हरहुन्नरी कला शिक्षक आदरणीय दत्तात्रय एमेकर गुरुजी यांच्यातर्फे आभार व्यक्त करतो. कार्यक्रमाचा शेवट करण्यासाठी त्यापूर्वी आदरणीय घोडके सर या ठिकाणी आले. 2 मिनिटं आपण मनोगत व्यक्त करावं.
आणि यानंतर कार्यक्रमाचा समारोप होईल.
नमस्कार सर्वांना. आदरणीय व्यासपीठावर विराजमान असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सादलापुरे साहेब, तसेच आपल्या देशाचे सैनिक सेवा करून आलेले माजी सैनिक आदरणीय चुकलवाड सर, आदरणीय साहेब आणि ज्यांच्या मुळे या ठिकाणी येण्याचा योग आला असे आमचे व्यक्तिमत्व, आगळं वेगळं व्यक्तिमत्व एमेकर सर, आमचे बहीणजी आणि इथं सर्व जमलेल्या आदरणीय महोदय. मित्रो, प्रत्येक वेगवेगळा कार्यक्रम असतो, परंतु ज्या ठिकाणी म्हणजे ह्या समाजामध्ये, या जगामध्ये, या सजीव सृष्टीमध्ये प्रत्येकाला समान हक्क असलेला आणि हक्क प्रत्येकाला सारख्या ह्याच्यानं जगण्याचा एक अधिकार दिलेला आहे. भारतीय राज्यघटनेनं सर्वांना सारखं म्हणजे जीवन जगण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि यात परंतु काही लोक काही कारणाने मागे राहतात, काही व्यंगा आपण म्हणून, परंतु त्यांना सुद्धा तेवढाच अधिकार आहे, किंबहुना आपल्यापेक्षा जास्त अधिकार त्यांना आहे की बा आपण त्यांना ह्या समाजामध्ये प्रवाहामध्ये आणण्याचा. आणि अशा या आपल्या विद्यार्थ्यांसोबत आपण या ठिकाणी आपण होळी साजरी करतोय आणि या ठिकाणी बोलवण्याचं मला म्हणजे संधी दिली, म्हणजे असा मला आनंद वाटतो की या विद्यार्थ्यांसोबत आणि यांच्यासोबत निसर्गामध्ये परिसरामध्ये असलेल्या या शाळेमध्ये साजरा करण्याचा आपण मला योग दिला आणि बोलवलं, मला खूप आनंद वाटला. कारण अशा विद्यार्थ्यांसोबत, व्यक्तिमत्वांसोबत आपण आपला वेळ घालवणं गरजेचं आहे. कारण त्यांना सुद्धा आपण मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करण्याची आणि त्यांना म्हणजे प्रोत्साहन देण्याची आपण गरज आहे. आणि अशा ह्या कार्यक्रम घेतला त्या म्हणजे हे घेतलाच हे खूप मोठी कौतुकास्पद बाब आहे. आणि ह्या परिसरामध्ये आपण यांचा आज हार आणि विविध कारणांनी आपण त्यांना प्रोत्साहन दिलं, त्यांना सण साजरा करण्यासाठी आपण सहकार्य केलं आणि ह्या कार्यक्रमासाठी आपण मला बोलवलं, त्यासाठी आपण मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि जास्तीचे शब्द न बोलता मी या ठिकाणी दोन शब्द.
आणि सर्व माजी सैनिक संघटना, पत्रकार बंधू, या शाळेचा पूर्ण स्टाफ, बहीणजी, हे सर्व मिळून आपण सर्वांना कार्यक्रम चांगला पार पडला आणि आम्हालाही बोलावला, त्याबद्दल आम्ही तुमचे सर्वांचे आभारी. असाच कार्यक्रम पार पडत आहोत एवढी विनंती.
धन्यवाद सर. निश्चितपणे आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सादलापुरी साहेबांनी अध्यक्ष समारोपातून या दिव्यांग विद्यार्थ्याच्या सोबत जो रंगोत्सव उपक्रम साजरा केला त्याबद्दल आनंद व्यक्त केला. त्याचप्रमाणे हरहुन्नरी कला शिक्षक आमचे मित्र दत्तात्रय एमेकर सर यांनी हा जो उपक्रम केला त्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. या कार्यक्रमाचा शेवट आभार प्रदर्शनाने होईल. या कार्यक्रमाचा आभार व्यक्त करण्यासाठी आदरणीय निळकंठ मोरे सरांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचा समारोप करावा. आभार प्रदर्शन.
सन्मान्य व्यासपीठ या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माता भगिनी, शिक्षक वृंद, पत्रकार बंधू, भारतीय सैनिक आहेत त्या ठिकाणी सेवा करून आलेले, त्यांनी कसं आहे, आज लोक पैसे किती देतील, लाखो रुपये देतील, परंतु मला वेळ नाही म्हणतात.
बाई.
पैसे देतील किती, मला वेळ नाही, परंतु या ठिकाणी एवढा अमूल्य वेळ काढून आमचे आदरणीय साधनापुरे काका, वैजनाथ काका, आमचे आदरणीय बालाजीरावजी, माजी भारतीय सैनिक आणि ते त्यांचे जिल्हा अध्यक्ष आहेत शिवारजी घोडके सर, सर्व पत्रकार कागणे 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 सर, यमेकर सर यांनी एवढी चांगली कल्पना. कसं आहे बघा, मोठमोठ्या, आताच माझ्याकडे व्हिडिओ आला की आमच्या योग वर्गातल्या लोकांचा की मोठमोठ्या हॉटेलमध्ये जाऊन लोक होळी साजरी करतात. आपण या साध्या एकदम जे मूकबधीर आहेत अशा विद्यार्थ्यांसोबत आपण एवढी आनंदानं होळी साजरी करत आहात, त्याबद्दल वेळातला वेळ काढून या ठिकाणी आपण सर्वजण आलात. पत्रकार बंधू आहेत आमचे, शालिकवार बंधू आहेत, पत्र आता आपल्या या ठिकाणी ज्योती बहिणजी आल्या, या शाळेचे शिक्षक, मुख्याध्यापक सर्वजण, दिगंबरजी वाघमारे सर, महेश आला या ठिकाणी, सर्वजण उपस्थित राहिले आणि एवढा छान असा मोठा कार्यक्रम, मोठा म्हणजे लहान नाही, खूप मोठा कार्यक्रम आहे. मन मोठं आहे ते इथं लोक येतात. जे शरीराला मोठे आहेत, खूप श्रीमंत आहेत, ते लोक आपापल्या घरी होळी करतात, परंतु मनानं मोठे असलेले लोक ते श्रीमंत असतात आणि ते लोक या ठिकाणी येऊन एवढ्या मूकबधीर विद्यार्थ्यांमध्ये जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. अशा ठिकाणी येऊन आपण खरोखर देव समजून यांची आपण यांना लहान लहान मुलांना खारी खोबरं, कोणी अंगूर आणलंय, कोणी प्रत्येकाने वेगवेगळं काहीतरी आहार आणला या ठिकाणी. आणि या मुलांच्या चेहऱ्यावरचे हास्य बघा किती सुंदर आहे. हे मुलं सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन, स्वागत आहे. आणि या ठिकाणी खरोखर ज्यांनी कार्यक्रम आयोजित केलाय त्यांच्या डोक्यातली जी कल्पना आहे, कल्पनेचं जग फार सुंदर असते. असं प्रत्यक्ष बघणं वेगळं आणि काल्पनिक बघणं, आमचे अशी कल्पनेचं जग एवढं सुंदर आहे. असे आमचे दत्तात्रय एमेकर सर त्यांच्या डोक्यामध्ये नवीन नवीन काही कल्पना चालतात आणि त्या कल्पना ते उतरवतात कागदावर आणि प्रत्यक्ष, त्यांचं सुद्धा हार्दिक अभिनंदन. आणि या ठिकाणी कार्यक्रम संपला असा अध्यक्षाच्या सहमतीने. आणि हा या ठिकाणी आदरणीय वज.